ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंपळनेर येथे मुलाकडून लाकडी दांडक्याने बेदम मारहाणीत जन्मदात्या वडिलाचा मृत्यू. चाकूर तालुक्यातील हिंपळनेर येथे मुलाने आपल्या जन्मदात्या वडिलांचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. परीक्षेची फी भरण्यासाठी पैसे दिले नाहीत या किरकोळ कारणावरून मुलाने वडिलांवर लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करून त्यांचा जीव घेतला.
ही घटना मंगळवारी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडली. मयताचे नाव देविदास काशीनाथ पांचाळ, वय सत्तर, राहणार हिंपळनेर, तालुका चाकूर असं आहे. त्यांचा मुलगा अजय देविदास पांचाळ, वय चोवीस, राहणार पिंपळनेर यांनी वडिलांच्या हातापायावर व डोक्यावर लाकडाने वार करून त्यांचा जागीच खून केला. या प्रकरणी मयताची पत्नी शारदाबाई देविदास पांचाळ, वय पन्नास यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक श्री चामले यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास त्यांच्याकडे सुरू आहे. या अनुषंगाने घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मुलानेच वडिलांचा जीव घेतल्याने ग्रामस्थात हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी लातूरहून बाबूराव बोरोळे.